नमस्कार. पंढरीची वारी म्हणजे महाराष्ट्रात साजरा होणारा एक सणच. हा सण म्हणजे फक्त हरिनामाचा गजर आणि निस्सीम भक्ती. आषाढाची चाहूल लागताच मनाला ओढ लागते ती पंढरीच्या वारीची. हरिमय झालेले असंख्य वारकरी कित्येक किलोमीटरचा रस्ता तुडवत त्या पांडुरंग परमात्म्याच्या भेटीला पंढरीला जातात आणि हा अनुपम सोहळा उभा महाराष्ट्रातील जनता तल्लीन होऊन पाहत असते. याच वारीचं, वारकऱ्यांचं आणि प्रत्यक्ष पांडुरंगाचं वर्णन असलेली ही माझी कविता पांडुरंगाच्या चरणी आणि माऊलींच्या चरणी मी आज अर्पण करतो. आला पहिला पाऊस, आला पहिला पाऊस, मनी बळीराजा तृप्त, झाली पेरणी करून बीज रुजले मातीत. बीज रुजता मातीत भक्ती अंकुरे मनात, बीज रुजता मातीत भक्ती अंकुरे मनात, येई सांगावा विठूचा मन गुंतले वारीत. ध्यानी मनी त्याच्या आता दिसे पंढरीची वाट, ध्यानी मनी त्याच्या आता दिसे पंढरीची वाट, मागे फिरूनी पाहता दिसे संसाराचा थाट. विठुराया सांगे त्यास, विठुराया सांगे त्यास, ओढ जशी संसाराची, येई दर्शनास माझ्या कर Wari Pandharichi, येई दर्शनास माझ्या कर Wari Pandharichi. त्यानं घेतले मनात करू पंढरीची वारी, दिंडी निघाले दोघेही, मुखी रामकृष्ण हरी, मुखी रामकृष्ण हरी. भाळी चंदनाचा टिळा, भाळी चंदनाचा टिळा, गळा तुळशीच्या माळा, शुभ्र पांढरा सदरा शोभे धोतर जोडीला. नऊ वारी लुगडीच्या खणाखणामध्ये भक्ती, नऊ वारी लुगडीच्या खणाखणामध्ये भक्ती, घेई डोईला तुळस कुंकवाचा टिळा माथी. झाले सामील वारीत दोघे आनंदाने आता, झाले सामील वारीत दोघे आनंदाने आता, पाहे जिकडे तिकडे विठुमय जग होता, पाहे जिकडे तिकडे विठुमय जग होता. कुणी सान कोणी थोर, कुणी सान कोणी थोर, कोण्या खांद्यावरी पोर, सर्व जातीचा धर्माचा चाले भक्तीने सागर, चाले भक्तीने सागर. ज्ञानोबांच्या पालखीशी जोडे भक्तीने तो हात, तुकोबांच्या पालखीशी नाम घोष गात गात, तुकोबांच्या पालखीशी नाम घोष गात गात. मुखी माऊली माऊली वंदे चरणास त्यांच्या, मुखी माऊली माऊली वंदे चरणास त्यांच्या, गळा भेट एकमेका ठेवी पायावर माथा, गळा भेट एकमेका ठेवी पायावर माथा. कधी माऊलींचा अश्व, कधी माऊलींचा अश्व, कधी रिंगण सोहळा, कधी भजन कीर्तन बुक्का चंदनाचा टिळा.
रात्री विसावा घेऊन पुन्हा चालत निघावे, रात्री विसावा घेऊन पुन्हा चालत निघावे, वेळा दिसता कळस विठू ओढीन धावावे, वेळा दिसता कळस विठू ओढीन धावावे. येई पंढरी प्रेमाची विलक्षण अनुभूती, येई पंढरी प्रेमाची विलक्षण अनुभूती, जमे वैष्णवांचा मेळा मनी माऊलींची भक्ती, जमे वैष्णवांचा मेळा मनी माऊलींची भक्ती. एकादशी आषाढीची घडे विठ्ठल दर्शन, पांग फिटले पारणे वाहे गंगा डोळ्यातून, पांग फिटले पारणे वाहे गंगा डोळ्यातून. काय करावे वर्णन सर्व शब्द फिके सारे, काय करावे वर्णन शब्द सर्व फिके सारे, रूप साठवे डोळ्यात त्याच्या विठूचे साजिरे, रूप साठवे डोळ्यात त्याच्या विठूचे साजिरे. वारकरी ठेवी माथा विठू चरणी भक्तीने, वारकरी ठेवी माथा विठू चरणी भक्तीने, आज आनंद सोहळा पाहे ओले त्या नेत्राने, आज आनंद सोहळा पाहे ओले त्या नेत्राने. चंद्रभागे करी स्नान मुखी हरिपाठ बोल, पाहे विटेवरी उभा त्याचा सावळा विठ्ठल, पाहे विटेवरी उभा त्याचा सावळा विठ्ठल. करी पूर्तता वारीची झाली आरती नमन, करी पूर्तता वारीची झाली आरती नमन, सांगे विठू माऊलीला पुन्हा पुन्हा मी येईन, पुन्हा पुन्हा मी येईन. रूप साठवे डोळ्यात देई वचन मनाने, रूप साठवे डोळ्यात देई वचन मनाने, जातो आपुल्या घराला तृप्त झालेल्या गात्राने. वेस ओलांडे पंढरी जड होतसे पाऊल, वेस ओलांडे पंढरी जड होतसे पाऊल, आज भक्तांना सोडाया येई प्रत्यक्ष विठ्ठल, आज भक्तांना सोडाया येई प्रत्यक्ष विठ्ठल. घेई भक्तांचा निरोप प्रेम हात हाती त्यांचा, घेई भक्तांचा निरोप प्रेम हात हाती त्यांचा, सांगे पाठीशीच उभा तुझा वैकुंठाचा राजा, सांगे पाठीशीच उभा तुझा वैकुंठाचा राजा. उभ्या जन्मात विठ्ठला वारी चुकायची नाही, उभ्या जन्मात विठ्ठला वारी चुकायची नाही, तुझ्या चरणाची मिठी आता सुटायची नाही. तूच करता करविता तूच माय बाप आता, तूच करता करविता तूच माय बाप आता, तूच सखा तूच दाता श्वास माझा तूच आता, श्वास माझा तूच आता. माझ्या सावया विठ्ठला हेच मागणे मागू दे, माझ्या सावया विठ्ठला हेच मागणे मागू दे, नाम तुझेच मुखात श्वास पंढरी थांबू दे, नाम तुझेच मुखात श्वास पंढरी थांबू दे, नाम तुझेच मुखात श्वास पंढरी थांबू दे.
पुंडलिका वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की.